धनंजय मुंडे अजित पवार गटात गेले, नंतर परळी विधानसभा मतदारसंघ असो किंवा एकूण बीड जिल्हा असो, राष्ट्रवादीच्या चार आमदारांपैकी तीन आमदार अजित पवार गटात गेले आणि शरद पवार गटाची गच्छंती झाली. लोकसभेला शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांचा विजय हा सर्वांसाठी धक्कादायक होता, कारण बीडमध्ये मुंडेंना शह देणं खूप कठीण आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वारे वाहू लागले आहेत. बीड लोकसभेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचा अविस्मरणीय विजय, पंकजा मुंडे यांचा धक्कादायक पराभव मुंडे बहीण भावाच्या जिवारी लागला. पंकजा मुंडे यांची विधानसभेत निवड झाली, त्यामुळे परळी विधानसभेतून राष्ट्रवादी धनंजय मुंडे लढणार हे स्पष्ट आहे. यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. दोन हजार नऊ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली व पहिल्याच निवडणुकीत दोन हजार नऊ व दोन हजार चौदा मध्ये पंकजा मुंडे दोन वेळेस परळीचे आमदार झाले. दोन हजार एकोणीस एप्रिल राज्याच्या राजकारणात बराच बदल झाला व पंकजा ताईवर चिक्की घोटाळ्याचा आरोप झाला. भाजपच्या पंकजा मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे या दोघांमध्ये अटीतटीच्या लढाईत धनंजय मुंडे विजयी झाले. या हाय प्रोफाईल लढतीमध्ये धनंजय मुंडे यांना कोण टक्कर देणार असे प्रश्न विचारले जात असताना एक नाव समोर आलं आहे, बबन गीते. शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते. परळीच्या राजकारणात मुंडे बंधू भगिनींच्या नंतर नाव, जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळी विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात पोहोचलेलं नाव. परळी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत बबन गीते यांना सोबत घेणं गरजेचं असतं. बबन गीतेची परळीच्या राजकारणातली ओळख हीच बबन गीतेची ताकद आहे. एका भाषणात बबन गीते बोलताना म्हणाले, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना मी पाठिंबा दिला म्हणून त्या निवडून आल्या आणि मंत्री झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला व ते निवडून आले आणि मंत्री झाले. त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता की त्यांना मी पाठिंबा दिला म्हणून ते निवडून आले. परळी विधानसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांचा प्रचार बबन गीते यांनी केला होता. धनंजय मुंडेच्या विजयात बबन गीतेचा सर्वात मोठा वाटा असल्याचे स्थानिक पत्रकार म्हणतात. पंकजा मुंडे असो किंवा धनंजय मुंडे असो, यांना निवडणूक जिंकायची असेल तर बबन गीते यांचा पाठिंबा आवश्यक असतो. नवीन नाव समोर येत आहे सुधामती गुट्टे. सुधामती गुट्टे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी असून गेल्या अनेक वर्षापासून त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात काम करत आहेत. त्यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना सांगितले की आज हे मत मागतात, आम्हाला मत द्या, आमच्याशिवाय कोण नाही, तो त्यांचा गैरसमज आहे, त्यांनी तो पहिल्यांदा काढून टाकावा. परळीत मातब्बर नेते अजित पवारांसोबत गेल्यानंतर सुधामती या शरद पवारांसोबत कायम राहिल्या, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळू शकते. अजून एक उमेदवार इच्छुक आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजासाहेब देशमुख यांचा जनसंपर्क चांगला असून ते परळीत धनंजय मुंडे यांच्या प्रत्येक गावाला प्रतिडाव देण्यास सक्षम असल्याचे बोलले जात आहे. परळीचे मैदान आपण मारू असा आत्मविश्वास त्यांच्या दिसून आला आहे. खासदार रजनी पाटील यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक वर्ष एकनिष्ठ काम करत आहेत. अंबाजोगाईत व परिसर चांगला जनसंपर्क असून जिल्हा परिषद आतापर्यंत विविध पदे त्यांनी भूषवली आहेत. रमेश अडसळकर यांचाही परळी मतदारसंघात मोठा जनसंपर्क असून त्याचा फायदा राजासाहेब देशमुख यांना होऊ शकतो. अजून एक नाव चर्चेत आहे, ते काही झाले तरी परळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे राजाभाऊ फड यांनी जाहीर केले आहे. जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणूक लढणार असल्याचे राजाभाऊ फड यांनी सांगितले आहे. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या विजयात राजाभाऊ फड यांचा मोठा वाटा होता. ते राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवक परिषद तसेच गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई आहेत.
दोन हजार सोळा पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. फड यांची भाजप नेता पंकजा मुंडे यांच्या विश्वास म्हणून ओळख. त्यांची आई दोनदा तर राजाभाऊ फड हे एकदा कन्नेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. त्यामुळे मंडळी, हे सर्व झाले राजकीय घडामोडीनुसार अंदाज. पण महाराष्ट्र असो किंवा बीडचं राजकारण, अखेरच्या निर्णय टप्प्यात बदलताना आपण अनेकदा पाहिलं आहे. त्यामुळे पुढील काळात परळी बीडच्या राजकारणात काय आश्चर्यकारक बघायला मिळेल तर नवल वाटायला नको. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत राहा चौथा स्तंभ.